बैलांना पाणी पाजलंय. आज जास्तच धगत आहे, वारं नाही काय नाही, गरमी जास्त होती, त्याच्यामुळं व- पाऊस येईल असं वाटतंय आज. एक प्राथमिक अंदाज पाऊस येईल. ए चल चिमण्या, हा चिमण्या आहे ना, तर चिमण्याची आई दाखवतो. कमेंट आली होती की चिमण्याची आई दाखवा म्हणून. तरी समोर गाय बघताय ना, ही अंगाला चाटती खिलरी, तर ही चिमण्याची आई आहे. चिमण्याची पण आई आहे, सर्जाची पण आई आहे आणि राणीची पण आई आहे. तर हे दोघं आहेत ना बैलगाडीला झोपलेले, हे दोघं भाऊ भाऊ आहेत. तर अगोदर सर्जा झालेला आणि सर्जाच्या पाठोपाठ चिमण्या झालेला खिलरीला. तर दोन्ही पण आपल्या घरचे बैल आहेत आणि भाऊ भाऊ आहेत. आता आऊ शिळवाट आणि चाड वगैरे भरलंय सगळं सामान बैलगाडीत, आणि बैलगाडी घेऊन चाललोय मी आत्याच्या शेतात. आपण अगोदर गेलो होतो तिकडं नांगूर आणायला, तर तिकडं जायचंय. आता इकडं मी पेरतोय, मूग पेरायचं चालू आहे. कुठं आत्याचं घर आहे ना, कोटा घर चालू, आत्याचं गोठा आहे ना, तर तिथं बाजूला इथं. आणि मामा तिकडं रासण्या घेतात त्यांच्या बैलाने. जे लहान बैल आहेत ना, एवढं काकरीने वगैरे कळायचं चलत नाही आपल्याला, पण चिमण्याला कळत नाही, पण सर्जाला कळतं चालायचं काकरीने. त्याच्यामुळे आपले बैल आणलेत पेरायला आणि त्यांचे छोटाले बैल रासण्याला. बाकीचं सगळं ट्रॅक्टरने पेरले, पण इथं कसं उडीद मूग पेरायचं आहे ना, मग त्याच्यामुळं बैलांनी पेरायचं थोडं थोडं थोडं. खाण्यापुरता मूग झाला की बी बदलावं लागतं, उडदाचं घ्यायचं. आणि ट्रॅक्टरमध्ये सारखं काडगल करावं लागते बियाची. मूग पेरून झाला, उडीद पेरायला घेतला होता. आता उडीद पेरला, उडीद पण पेरून झालाय. आता धने पेरायचे. आता सगळंच थोडं थोडं पेरते. आणि इथली वटी नाही मामाची, तर ही लाकडी वटी आहे. आपली वटी चेंज केली आपण. टिफन आपलीच आहे लोखंडी, त्यांच्याकडे लाकडी टिफन पण आहे, पण लोखंडीच वापरली आम्ही. पण वटी लाकडी, जुन्या काळात अशा वाट्या होत्या, सगळं काही लाकडाचंच. जे नंतर लाकूड कुजून जातं वापर झाल्यानंतर, प्लास्टिक तसंच राहतं. फ्रेंडली, इको फ्रेंडली म्हणलं तरी जमतंय. अशी वटी पूर्वी सगळं लाकडाचं असं. वटी हे जे पाईप आहेत ना, हे सुद्धा बांबूचे असायचे. म्हणजे जिथं बांबूचं कांड आहे ना, तिथून ते पोकळ करायचे आणि तिथून सुद्धा हे सुद्धा लाकडी, म्हणजे सगळं लाकडी असायचं अगोदर. पण आता ते मध्ये ब्लू निळ्या कलरचं बघतो ना, ते सुद्धा प्लास्टिकचं आलंय. तर सगळं प्लास्टिकचं आहे, नायलॉनच्या दोऱ्या वगैरे.
चला इथपर अर्ध पेरायचं झालंय आणि मामा तिकडं आवत आणतात महाग. हे असं असेल ना तर पटकन उरकतं पेरायचं. आणि पि दोन बैल पेरणीवर असले आणि दोन बैल बैल आवतावर असले ना तर लवकर उरकतं पेरायचं. नाही तर मला काय करावं लागतं, आपल्याकडं सिंगल बैल आहेत ना, मग पेरून झालं की परत आवताची खोल फिटिंग, नंतर मग परत दुसऱ्या दिवशी आवत आणायचं, असं होतं. आता उडीद पेरून झाला, परत धने पण पेरलेत, धने पेरून झालेत. आता आत्या आणायला लागली भगरीचं बी. तर एवढूशाच रानात चार प्रकार केलेत, मूग, उडीद, धने आणि भगर. आणि तिकडं चालू आहे आवत, म्हणजे रासण्या घ्यायच्या. छोटाले बैल लय महाग राहतात इकडं. आणि इथंच आत्याचं ठिबक पडलेलं आहे. आंब्याचे झाड लय मोठे लावले तो. आणि बाकी तिकडं कोट्यापाशी नुसती झाडाची गर्दी. हो, आता पेरून झालंय, आता घेतोय रासण्या. तर लाकड्या झोपलंय. आपली टिफिनीला आपल्या खोल फिटिंगला लय वेळ लागतो, मग तोपर्यंत रासण्या घेऊन होईन. तर त्या छोट्या बैलांनी अर्ध्यात घेतल्यात, तर अर्ध्यात आपल्या बैलांनी घेतो, म्हणजे पावसाला तरी काय अडचण नाही. आता जे छोटे बैल त्यांच्या आज चालले डायरेक्ट उद्याच चालायचे, मग आपल्या बैलांनी घेतो आणि मग जेवण करतो आणि घरी जातो. हे आवतले भारी बरं का, ही फरंडी, लाकडी फरंडी, आपल्या आपल्या फरंडी एवढीच लांब आहे, पण लय मस्त आहे. सेल्फ वेट आहे हिला, मस्त आहे, रान लय छान होते नी. आता पेरून ते झालंय सगळं, बैलांना बांधलं इथं. मला जेवण करायचं, मग जेवण केलं की जायचंय. खायला ठेवलंय त्यांना, पण खात नाही सर्जा. आणि चिमण्या तर सांडतो, त्याच्यामुळे चिमण्याचं खायला ठेवलेलं वापस घेतलं, पण सर्जा पण खात नाही. आणि हे आत्याची बैल, इकडे छोटे पिल्ले, बैल, गाय, पलीकडे गाय, एवढेच जनावर आहेत. आणि एक जरसा गोरा पाठीमागे बांधलाय, एवढे सहाच जनावर आहेत. आणि असा कोट आहे शेड. पण इथं कसं जास्त पाऊस लागत नाही जनावरांना, उडून पत्र्यात ना त्याच्यामुळे. पण खाली कोबा नाही. आणि इथं बाज आहे, इकडं कुट्टी मिशन ते. घरी आलो, बैलांना खायला वगैरे टाकलं, बैल बांधले आणि थोडंसं मोत्याला मोकळं सोडले, बसले हौदावर. आई पण आज हौदा बसल्या शेतात, काल जी ताव थांबलं ना तर तिथलंच आईचं गोळा करते. थोडा गवताच्या काड्या वगैरे होत्या मोठाल्या, तर हे इथं मोत्या सोडले. पहिले पाच मिनटं लई पळत होता, नंतर काहीतरी सापडतोय खाली. त्याच्या आटाने हरपले तिथं, तर ते बघतोय आटाने.
आणि आई या शेतात खालच्या कडीला का गवताच्या काड्या थोडंसं आयचं नाही ना, काशा वगैरे हराळीच्या, तर त्या गोळा करते, रान नीट करते. आपल्याला कोबी लावायचं आहे या शेतात. आपल्या अद्रकीच्या पलीकडच्या दोन तीन सर आहेत ना, तर तिथं कोबीचं बी टाकले रोप तयार होण्यासाठी. मग तिथलं रोप तयार झाल्यानंतर आपल्याला ह्या शेतात लावायचं आहे. आणि मिरचीचं रोप आहे ना, ते अद्रकच्या साईडला अद्रकच्या ज्या सऱ्या रिकाम्या राहिल्यात ना, तर तिथं लावायचं मिरचीचं रोप. पाऊस <clears throat> पाऊस पाहिजे तसा मोठा आहे ना ना मोठा पाऊस यायला पाहिजे, म्हणजे थोडं पाणी पण साठायला पाहिजे. चल आला जवळ येत, जवळ थांबतो पण जवळ येत नाही. त्याला वाटतंय जवळ आले की मला बांधून टाकतंय की काय. आला इथं, इथं आला पण तो जवळ येणार नाही जास्त, आणि त्याला वाटतं मग मला बोलून बांधलं की काय. ते कसं वासरापाशी खेळतंय. मोत्या इकडे, मोत्या मोत्या इकडे. गवत खाऊ लागतंय का वासराला? चल ए तांगडी. ए चल. आभाळ तर म्हणावं तसं नाही आहे, म्हणजे काळं भोर नाही आहे, कुठं कुठं ढग आहेत. असे काळे भोर पाऊस येईल अशा अंदाजात नाही आहेत. मी शेवटचं गायला स्टॅलिनला पाणी पाजले. आता काम वगैरे झाले सगळे. हा चारा आहे ना एकदम कवळा आहे. पप्पा पण चारायला नेतात ना जनावर, पण सगळा कवळा चारा आहे. पोट भरतच नाही चाऱ्याने किती जरी खाल्ला तरी, कारण ह्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त आहे ना.